हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक घरगुती hairmask शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये आपल्या केसांच्या सुद्धा समस्या भरपूर जास्त प्रमाणात वाढलेल्या असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त प्रमाणात केस गळती होते, तर त्यासाठी आजचा हा hairmask आहे. या hairmaskमुळे आपल्या केसांची गळती कमी होणार आहे, कारण आपल्या केसांची मुळं जी आहेत तर ती मजबूत होणार आहेत. त्यासोबत आपल्या केसांच्या वाढीसाठी सुद्धा खूप जास्त याचा फायदा होणार आहे. केसांमधला आपला जो कोंडा झालेला असतो किंवा केसांना जी खाज येत असते आपल्या टाळूला, ती सुद्धा कमी होण्यासाठी या hairmaskचा खूप जास्त फायदा होणार आहे. तर चला पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आजच्या hairmaskमधला पहिला आणि खूप महत्त्वाचा घटक आहे ते म्हणजे methidane. methidane आपल्या केसांच्या आरोग्यासाठी, केसांचं आरोग्य, केसांचं हेल्थ चांगलं ठेवण्यासाठी अगदी रामबाण आणि रामबाण उपाय आहे. कोणत्याही आपल्या हेम होम रेमेडीमध्ये जेव्हा आपण methidane वापरतो आणि ते केसांसाठी वापरतो तर त्याचा शंभर टक्के रिझल्ट हा मिळतोच मिळतो. हे जेव्हा आपण एक्सटर्नल अप्लाय करतो त्यासोबत जर तुम्ही ते इंटरनलीसुद्धा खाण्यामध्ये, आहारामध्ये त्याचा वापर केला तर त्याचे रिझल्ट हे खूप लवकर दिसायला लागतात. आता हे जे methidane आहेत तर मी या पद्धतीने हे वापरणार आहे, जेणेकरून आदल्या दिवशी हे कुठल्याही पद्धतीने आपल्याला भिजू वगैरे घालायचे नाही आहेत. तर इन्स्टंट मी हा hairmask तयार करणार आहे. त्यासाठी मी हे दोन चमचे methidane घेतलेले आहेत, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत आणि छान त्याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची. आता ही पावडर बनवून घेतल्यानंतर ही पावडर आपल्याला ह्याच्यामध्ये अजून methidane इतकेच महत्त्वाचे घटक ॲड करायचे आहेत, जेणेकरून आपला hairmask खूप जास्त इफेक्टिव्ह होणार आहे. आता तुम्ही इथं बघू शकता पावडरची कन्सिस्टन्सी या पद्धतीने आहे. एकदमसुद्धा बारीक पावडर करायची नाही आहे आणि एकदमसुद्धा भरड आपल्याला ठेवायची नाही आहे. तर या कन्सिस्टन्सीमध्ये ही पावडर मी तयार केलेली आहे. आता ही पावडर जी आहे ती एका भांड्यामध्ये काढून घेते. आता ही तयार झालेली पावडर आहे. तर या methidanaचे जे काही गुणधर्म आहेत, जे काही चांगले गुणधर्म आहेत तर ते आपल्याला या आपल्या मास्कसाठी आज वापरायचे आहे. तर त्यासाठी मी इथं ॲड केलेलं आहे पाणी. आता इथं पाणी ॲड करताना नेहमी लक्षात ठेवायचं, बोरचं पाणी वापरायचं नाही, फिल्टर केलेलं पाणी जे आहे तर तेच आपल्याला केसांसाठी वापरायचं आहे.
आता methidane जे आहेत त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात लोह असतं, प्रथिने असतं, त्यामुळे केसांच्या मुळांना ना मजबूती मिळते आणि त्यामुळे आपली केस गळती खूप जास्त प्रमाणात कमी होते. तसेच त्याच्यामध्ये अँटीफंगल गुणधर्म असल्यामुळे ना आपल्या केसांमध्ये जो कोंडा असतो किंवा टाळूला जी खाज येते आपल्याला तर तीसुद्धा कमी करण्यासाठी खूप जास्त मदत होते. आता methidane मी तिथं पाच ते दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवलेले आहेत. तोपर्यंत आपले दुसरे महत्त्वाचे घटक आहेत ते म्हणजे कढीपत्ता आणि जास्वंदाची पानं. आता इथं मी फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे आणि जास्वंदीची पानं मला जेवढी मिळाली तेवढीच घेतलेली आहेत. इथे तुम्हाला जर जास्वंदीचं फूल मिळालं तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फूल मला अवेलेबल नाही झालं त्याच्यामुळे एक पाच ते सात साधारणतः जास्वंदीची पानं आहेत ती मी घेतलेली आहेत. आता व्यवस्थित हे स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित कढीपत्ता आपल्याला व्यवस्थित नीट करून घ्यायचा आहे आणि ही जास्वंदीची पानं. आता कढीपत्ता जो आहे त्याच्यामध्ये ना व्हिटॅमिन बी, लोह आणि कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात असतं, ज्याच्यामुळे आपल्या केसांना पोषण मिळतं. आणि कढीपत्त्याचा सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे काय की आपल्याला आजकाल वयाच्या अगोदर केस पांढरे व्हायला लागलेले आहेत, तर या वाढत्या आणि खूप अवघड अशा समस्येपासून आपल्याला रोखण्या ही समस्या रोखण्यासाठी आणि आपल्याला आपले केस काळेभोर ठेवण्यासाठी कढीपत्ता खूप जास्त उपयोगी ठरतो. त्यासोबत जास्वंदीची जी पानं वापरलेली आहेत याच्यामुळे ना आपल्या टाळूमधलं रक्ताभिसरण जे आहे तर ते व्यवस्थित सुधारतं आणि रक्ताभिसरण व्यवस्थित झाल्यामुळे केस आपले दाट आणि मजबूत होण्यासाठी खूप जास्त प्रमाणात मदत होते. तर हे असे गुणधर्म आपल्या या सगळ्या घटकांचे आहेत आणि हे सगळे घटक आपण एकत्र करून आपल्या आजच्या hair मास्कमध्ये वापरणार आहोत. आता व्यवस्थित इथं ही तयार केलेली जी पेस्ट आहे थोडंसं पाणी घालून मी ही जी कढीपत्त्याची पानं, जास्वंदीची पानं वाटून घेतलेली आहेत. आता ही केलेली पेस्ट आहे तर ही पेस्ट आपले methidane जे मी दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवले होते त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि गरजेनुसार थोडं थोडं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता इथं अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, पाणी ॲड करताना थोडंसं पाण्याची क्वांटिटी बघून ॲड करायची, कारण methidane ऑलरेडी सोक झालेले आहेत आणि कढीपत्ता आणि जास्वंदी याच्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं पाणी घालून वाटून घेतलं होतं. तर माझ्याकडून इथे ना थोडंसं पाणी जरा जास्त ॲड झालं, त्याच्यामुळे काय होतं आपला जो hairmask आहे ना याच्यामध्ये लिक्विड जास्त होतं आणि ते अप्लाय केल्यानंतर ना त्याचं ॲप्लिकेशन थोडंसं डिफिकल्ट होतं आणि मग ते के ॲप्लिकेशन केल्यानंतर ना आपला hairmask थोडासा गळायलासुद्धा लागतो. तर इथे तुम्ही लक्षात ठेवा, पाणी जे आहे ते थोडंसं कमी प्रमाणातच वापरा आणि अशा पद्धतीनं मी पाणी थोडंसं जास्त झालं त्याच्यामुळं अजून पंधरा ते वीस मिनटं हे रेस्ट करण्यासाठी ठेवलं तर त्याच्यामध्ये methidane छान फुललेले आहेत आणि त्यानंतर ना आपला हा hairmask जो आहे तो अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे आपल्या केसांना अप्लाय करण्यासाठी. आता केसांना अप्लाय करताना तुम्ही हा असा सुद्धा केसांना अप्लाय करू शकता, पण असा अप्लाय केल्यानंतर काय होतं, आपले हे जे पावडर आपण जी बनवलेली आहे त्याचे जे मेथीदाण्याचे जे कण असतील किंवा कढीपत्ता जास्वंदीच्या पानाचे कण जे आहेत तर ते आपल्या केसांमध्ये अडकतात आणि दोन वेळा तीन वेळा जरी शॅम्पू केला तरी ते पूर्णपणे निघून जात नाहीत. त्याच्यामुळं आपल्याला थोडंसं केस सुकत आल्यानंतर इरिटेशन होतं आणि त्याचमुळे ना तुम्ही हा व्यवस्थित अशा पद्धतीनं गाळून घ्या, जेणेकरून ह्याचं ॲप्लिकेशन करतानाही आपल्याला इझी होईल आणि एकाच शॅम्पूमध्ये आपले केस व्यवस्थित क्लीन होतील. नंतर आपल्याला कुठलाही केसांमध्ये खाज येणं किंवा केसांमध्ये याचे कण वगैरे अडकणं तर अशा कुठल्याही गोष्टी होणार नाहीत. आता इथं चाळणीने जर गाळायला गेला तर थोडासा वेळ लागतो, तर त्यासाठी अशा पद्धतीने एक कपडा घ्यायचा आणि कपड्यामधून हे जे आपला hairmask आहे तो अगदी व्यवस्थित वस्त्रगाळ करून घ्यायचा. आता इथं पाणी थोडंसं तुम्ही बघू शकता जास्त झाल्यामुळे थोडंसं लिक्विडी जास्त वाटते, पण तुम्ही करताना थोडंसं पाणी कमी टाका, जेणेकरून याची कन्सिस्टन्सी जी आहे तर ती थिक पेस्ट सारखी तयार होईल. आता कपड्यामधून हे वस्त्रगाळ करताना ना खूप पटकनसुद्धा होतं आणि अगदी छान पद्धतीनं आपल्याला ते वस्त्रगाळसुद्धा करता येतं. तर इथे अशा पद्धतीनं हा जो hairmask आहे तर तो तयार झालेला आहे. तर हा hairmask जो आहे तर तो मी आज माझ्या केसांवरती अप्लाय करणार आहे आणि याचे फायदे तर मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेले आहेत. भरपूर जास्त केसांना फायदा याच्यामुळे होणार आहे. तुमची शंभर टक्के केस गळती कमी होऊन नवीन केसांची वाढसुद्धा व्हायला लागणार आहे. तुम्ही स्वतः ह्याचं ॲप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला याचे रिझल्ट मिळतील. पण हो, एकदा तुम्ही वापरला आणि लगेच तुम्हाला सेकंड टाईममध्ये रिझल्ट मिळेल असं होणार नाही. घरगुती होम रेमेडी आहे, त्याचा रिझल्ट मिळतो, पण त्यासाठी थोडासा वेळ, थोडासा पेशन्ससुद्धा ठेवावा लागतो आणि कंटिन्युटीसुद्धा ठेवावी लागते. तर आता मी याचं ॲप्लिकेशन करते व्यवस्थित. मी केसांना ऑलरेडी आदल्या दिवशी तेल लावून घेतलं होतं, तर आता इथे व्यवस्थित मी केसांमधला गुंता काढून घेतलेला आहे आणि छान पद्धतीनं केसांचं पार्टेशन करायचं आहे. आणि केसांचं पार्टेशन करून आपल्याला अशा पद्धतीनं हा जो लिक्विड तयार केलेला hairmask आहे लिक्विड कन्सिस्टन्सीमध्ये, तर तो केसांवरती व्यवस्थित अप्लाय करून घ्यायचा. आता हा थोडासा लिक्विड होता म्हणून मी मागच्या साईडनं व्यवस्थित तो अप्लाय करून घेतला, जेणेकरून तो व्यवस्थित पुढच्या साईडला सुद्धा व्यवस्थित येईल. तर हे ॲप्लिकेशन करून घेतल्यानंतर साधारणतः अर्धा तास हा मला केसांवरती तसाच लावून ठेवायचा आहे आणि थोडंसं पाणी जास्त झाल्यामुळे याच्यातून पाणी बाहेर जास्त गळू नये यासाठी मी अशा पद्धतीनं प्लास्टिकची कॅरी बॅग थोडीशी कवर करून ठेवलेली आहे आणि अर्धा तास हा असाच माझ्या केसांवरती ठेवून देणार आहे, जेणेकरून केसांना याचे खूप चांगले गुणधर्म मिळतील. त्यानंतर आपला रेग्युलर शॅम्पू असतो, त्याने केस व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि केस धुतल्यानंतर सुद्धा व्यवस्थित केस सुकवण्यासाठी एकदम घासून केस पुसायचे नाहीत. आपल्या साध्या टी शर्टने कॉटनचा वगैरे असेल, सुती कपडा असेल तर त्याने व्यवस्थित केस अगदी छान टिपून घ्यायचे आहेत त्याच्यातलं पाणी, जेणेकरून आपल्या केसांची मुळं जी आहेत तर ती कमकुवत झालेली असतात केस धुतल्यामुळे, तर त्याच्यामुळे आपला हेअरफॉल कमी होण्यासाठी मदत होते. आता त्यानंतर नॅचरली केस सुकू द्यायचे आणि मग केसांमधला गुंता वगैरे काढून घ्यायचा. तर छान मी माझ्या केसांवरती हा अप्लाय hairmask अप्लाय केलेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.